लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दारू, पैसा अशा बाबींचा अवैध मार्गाने वाहतूक होणार नाही याची खबरदारी पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून घेतली जात आहे. त्यासाठी जिल्ह्यात येणाऱ्या 12 ठिकाणी ग्रामीण पोलिसांचे चेकपोस्ट असून राज्य उत्पादन शुल्क विभागानेही 3 ठिकाणी नाकाबंदी लावली आहे. त्या ठिकाणी 16 मार्च ते 6 एप्रिल या 21 दिवसात तब्बल 40,000हून अधिक वाहने तपासण्यात आली आहेत. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी, मतदारांना निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावता यावा, मतदारांना कोणीही प्रलोभने दाखवू नये यासाठी जिल्हा प्रशासन लक्ष ठेवून आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक हिमत जाधव, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, पोलीस आयुक्त एम राजकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील प्रत्येक अवैध तथा गैरप्रकारांवर लक्ष ठेवले जात आहे. नाकाबंदीच्या ठिकाणी ट्रॅव्हल्स, टँकर, कंटेनर, दूध भाजीवाल्यांची वाहने, चारचाकी अशा वाहनांची तपासणी केली जात आहे.